एका महिलेनं घरासमोर तीन संतांना पाहिलं. ती त्यांना ओळखत नव्हती. बाई म्हणाली, या ना, यात भोजन करा. तेव्हा संत म्हणाले, घरी तुझे पती आहेत का? तेव्हा ती बाई म्हणाली, नाहीत, ते आता नुकतेच बाहेर गेलेत. तेव्हा संत म्हणाले, हा, जेव्हा तुझे पती घरी असतील ना तेव्हाच आम्ही येऊ. संध्याकाळी महिलेचा नवरा घरी आला आणि त्या बाईनं पतीला हे सगळं सांगितलं. तेव्हा नवरा म्हणाला, जा आणि त्यांना सांग की मी घरी आलोय आणि त्यांना आदरानं बोलव, त्यांना आदरानं घेऊन ये, जा. ती बाई बाहेर गेली आणि ती त्या तीन संतांना आत येण्यासाठी म्हणाली. तेव्हा संत म्हणाले, हा, आम्ही ना आम्ही सगळेजण एकत्र कोणत्याही घरात जात नाही. तेव्हा ती बाई म्हणाली, पण का? तेव्हा त्यातील एक संत म्हणाले, माझे नाव धन आहे. मग इतर संतांकडं लक्ष वेधून म्हणाले, हा, या दोघांची नावे ना यश आणि प्रेम आहे. आपल्यापैकी फक्त एक आत येऊ शकतो. आपण घरातील इतर सदस्यांशी चर्चा करून ठरवा की कोणाला आमंत्रित करायचं आहे ते. ती बाई आत गेली आणि हे सर्व आपल्या पतीला सांगितलं. तिचा नवरा आनंदित झाला आणि म्हणाला, हा, तसं असल्यास ना आपण धन आमंत्रित करायला पाहिजे, म्हणजे आपलं घर संपन्न होईल. तेव्हा पत्नी म्हणाली, अहो नाही हो, मला असं वाटतं की आपण यशाला आमंत्रित केलं पाहिजे. तेव्हा त्यांची मुलगी दुसऱ्या खोलीतून हे सगळं ऐकत होती. ती त्यांच्याकडे आली आणि म्हणाली, मला वाटतं की आपल्याला प्रेमाला आमंत्रित करायला पाहिजे. अहो, प्रेमापेक्षा आणखी श्रेष्ठ काहीच नाही. हा, तू बरोबर आहेस, आपण प्रेमाला आमंत्रित करायला पाहिजे, असे तिचे माता पिता म्हणाले. ती बाई घराबाहेर आली आणि संतांना विचारलं, तुमच्यापैकी जे प्रेम कोण आहे ना, कृपया त्यांनी घरात प्रवेश करावा आणि भोजन ग्रहण करावं. प्रेम घराकडे निघालं. उर्वरित दोन संत देखील त्यांच्या मागे चालत घरात येत होते. त्या महिलेनं दोघांनाही आश्चर्यचकित होऊन विचारलं, अहो मी तर फक्त प्रेमाला आमंत्रित केलंय, मग तुम्ही का आत येताय? त्यापैकी एक संत म्हणाले, आपण ना आपण धन किंवा यश यापैकी कोणालाही आमंत्रित केलं असतं ना तर फक्त तोच आत आला असता, परंतु आपण प्रेम आमंत्रित केलंय. अहो, जिथं प्रेम जातं ना तिथं धन आणि यश हे आपोआप प्रेमाच्या मागे येत असतं.
श्रोते हो, या गोष्टीतनं फक्त आपण इतकंच घ्यायचं की प्रेम हे कधीही एकटं जात नाही. जिथं जिथं प्रेम जातं तिथं तिथं धन आणि यश हे प्रेमाच्या मागं जात असतं. श्रोते हो, प्रेम वाटा, प्रेम आणि प्रेम मिळवा, कारण फक्त प्रेम यशस्वी जीवनाचं रहस्य आहे.